नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण के डी एस सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम या वाणाबद्दल संपूर्ण माहिती बघितली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण के डी एस सातशे त्रेपन्न म्हणजेच फुले किमया या वाणाबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर आपण फुले संगमबद्दलचा व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच आपण डिस्क्रिप्शनमधील लिंकवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा जो फुले किमया वाण आहे तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कृषी संशोधन केंद्र दिग्रज या ठिकाणी दोन हजार सतरा साली तयार करण्यात आलेला वाण आहे. हा वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक्षम असून याचं एकरी पंचवीस किलो बियाणं पेरण्याची शिफारस विद्यापीठाकडून केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. मात्र याचा कालावधी जरी पंच्याण्णव ते शंभर दिवस असला तरीसुद्धा जमिनीचा प्रकार असेल, पावसाचं प्रमाण, लागवडीचा कालावधी आणि हंगाम यानुसार याच्या कालावधीमध्ये कमी जास्तपणा नक्कीच येऊ शकतो. त्यानंतर याचं एकरी उत्पादन विद्यापीठाच्या माहितीनुसार पंचवीस ते तीस क्विंटल सांगण्यात येत आहे. मात्र शेतकऱ्याचं नियोजन कसं आहे, जमीन कशी आहे किंवा आपली लागवडीची पद्धत म्हणजेच जर टोकन पद्धतीनं लागवड केली तर उत्पादन यापेक्षाही जास्त मिळू शकतं आणि आपण जर पेरणी केली तर नक्कीच आपल्याला हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा हा फुले किमया म्हणजेच के डी एस सातशे त्रेपन्न वाण आहे. नक्कीच या वाणाबद्दलची माहिती आपल्याला आवडली असेलच. जर आपले काही प्रश्न या वाणाबद्दल असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.